लाडकी बहीण योजनेतील धक्कादायक खुलासा. नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमधून समोर आलेली आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुणे जिल्ह्यात मोठा खुलासा झाला आहे. निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर दहा हजार अर्जदार महिलांना अपात्र ठरवले गेले आहे. कोणत्या आहेत त्या महिला ज्यांना अपात्र ठरवले आहे, का ठरवले आहे आणि या मागचं कारण नेमकं काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आम्ही तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पुणे जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेत मोठा उलगडा झाला आहे. महिला आणि बालकल्याण विभागाच्या माहितीनुसार एकवीस लाख अर्जांपैकी तब्बल दहा हजार अर्जदार महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे. या छाननीमध्ये असं आढळले, काही अर्जदार महिला सरकारी कर्मचारी आहेत किंवा त्यांचे पती सरकारी नोकरीत आहेत. हे अर्जदार योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र असल्याचं स्पष्ट झाले. काही प्रकरणात एका घरातून चार चार फॉर्म दाखल झाल्याचं आढळलं आहे. त्यामुळे काही ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तुम्हाला सांगतो की पाच हजार अर्ज तात्पुरते अपात्र ठरवण्यात आले आहेत. अशा अर्जांमध्ये काही कागदपत्रांचा अभाव होता, ज्यामुळे लाभ रोखण्यात आला आहे. परंतु योग्य कागदपत्र सादर केल्यानंतर या महिलांना पुन्हा लाभ मिळू शकतो. पण महत्वाचं म्हणजे दहा हजार महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. छाननी प्रक्रियेत अनियमितता समोर आल्यामुळे हा निर्णय घेतला आहे. जसे की मंत्री अदिती तटकरे यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की जर योजनेअंतर्गत तक्रारी आल्या तर योग्य ती कारवाई केली जाईल. आता या निर्णयामुळे सरकारने आपला शब्द पाळल्याचं दिसतंय. मित्रमैत्रिणींनो, हा निर्णय घेतल्यानंतर अनेक प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काही जणांनी या छाननी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे, तर काहींना याला योग्य ठरवलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बहिणींनो, लाडकी बहिणी योजनेबाबत पुढील अपडेट आम्ही तुमच्यासाठी लवकरच घेऊन येऊ. तर बहिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच लाडकी बहीण योजनेबाबत पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.